चालतं चालतं, ठीक आहे, चालतं चालतं.
अपना भिडो!
ओके.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
अपना भिडू, अपना भिडू, भारत माता की, भारत माता की. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी.
शेतकऱ्यासाठी आणि आमच्या ह्या अ, आत्महत्यासाठी जे झटणारे आमचे जे नेते आहेत, ते आमचे बच्चू कडू, ते आज आमच्या चोंडी गावामध्ये येणार आहेत. तर ह्या सहा लाख श- शेतकऱ्यांचे जे आत्महत्या झाल्यात, ह्या सरकारचं काय डोळं उघडलेलं नाही. त्याच्यासाठी सरकारला जागा करण्यासाठी आज अहिल्याबाईच्या ह्या होळकरच्या पुण्यभूमीमध्ये आमचं हे बच्चू कडू येणार आहे आणि ह्या अ, आत्महत्या थांबल्याच पाहिजेत आणि ह्या आमच्या ह्या महिलांना त्याची काहीतरी मानधन, काहीतरी त्याचा स- सरकारचं काहीतरी मिळलं पाहिजे.
सरकारकडून. तर मला सांगा मॅडम, चोवीस जुलैला बच्चू कडूंनी महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी. शेतकऱ्यांना सोयाबीनला हमी भाव मिळावा, दिव्यांगांना काहीतरी योजना मिळावा, त्यांना मानधन मिळावं. तर सरकार आता चोवीस जुलै उलटून पंधरा वीस दिवस झाले, सरकारकडून काही त्याच्यावरती काही निर्णय वगैरे काही घेण्यात आलेला आहे?
सरकारने आ, त्यांच्या त्या इलेक्शनच्या काळामध्ये जे आपल्या शेतकऱ्यांना त्यांनी शब्द दिलता, तुमची कर्जमाफी करीन, तुमचा कोरा उतारा करीन, ह्या सरकारने काय सुद्धा केलेलं नाही आणि ह्या आमच्या ह्या महिलांना कुठलंही मानधन दिलेलं नाही आणि त्यांनी जेवढं शब्द दिले तेवढं पाळलेलं नाहीत.
बरोबर.
म्हणून आम्ही चकाबंद आंदोलन केलं आणि अजून पण करणार.
तर मला सांगा, आता एक रुपयात पीक कर्ज जी योजना भेटती, एक रुपयात तुम्हाला अं, तुम्ही फॉर्म भरायचे पीक कर्जाचे, तुम्हाला शासनाकडून मदत मिळायची. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला देतात, ठीक आहे गोष्ट, पण एक रुपयामध्ये जी मिळणारी योजना ही ही सरकारकडून बंद करण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना तोटा होतोय, शेतकरी आत्महत्या करते, त्याच्या संदर्भात?
अव शेतकऱ्यांनी कर्ज काढून शेती क- केलेली, मग ह्या शेतीत पिकवताना ह्या शेतकऱ्यालाच माहिती कसं क- खर्च करावा लागतो, कसं कष्ट करावं लागतं, कसं पीक आणावं लागतं.
बरोबर.
मग ही जर शेतकऱ्याची जाण नसेल ह्या सरकारला, तर ह्या सरकारला सुद्धा जाग आणायची जाण आमची प्रहारची आहे.
आता गेली महिनाभर झालाय बच्चू कडून कडू.